तुला इथला पत्ता कोणी दिला?
कसा आहेस? वर्थ या इथे येणं. काय स्ट्रगल केलाय मी. मुंबईहून चिपी एअरपोर्ट, चिपी एअरपोर्टहून कॅबने इथपर्यंत. पण इथे आल्यावर ना सगळा मायग्रेन निघून गेला रे. कसलं अमेझिंग आहे. नो वंडर तू इकडे इतके दिवस थांबलास. म्हणजे बघ ना, तू नॉन व्हेजिटेरियन, मी नॉन व्हेजिटेरियन, पण आज वरण भात आणि त्यावर तुपाची धार. वा, कमाल. जीव अडकलाय ना तुझा कोकणात? जीव अडकलाय ना?
का आलेस इथे? आपण बोललो होतो ना फोनवर.
फोनवर तू बोलला होतास, मी फक्त ऐकलं होतं. आता मी बोलणार आणि जे करायचं ते करणार. तू फक्त बघायचं. घाबरू नको. त्या फालतू सिरियलमध्ये दाखवतात ना तसं काही बदला बिदला घ्यायला नाही आले मी. छे. हं. पण मला जर असं कोणी म्हणालं ना की गेट आउट फ्रॉम here, ही गोष्ट तुला नाही मिळू शकत, नाही मिळू शकत, मग मला ती गोष्ट ना डेस्पिरेटली हवी असते रे. आपण मुंबईला सोबत जाणार. हं? जरा हस की. मी पण ना इतक्या दिवसांनी आले आणि नीट भेटले पण नाही ना तुला. ये गं माझी बबडी आहे. हं? जा, वाट बघतोय तुझी.
का आली आहे इथे?
मला काय माहित?
काय हवंय तिला?
मला काय माहित?
इथला पत्ता कोणी दिला?
अगं मला काय माहित?
तुला काहीच कसं माहित नाही रे?
माहिती आहे ना मला.
काय?
माझं तुझ्यावर प्रेम आहे.
अरे पण तिचं पण आहे ना तुझ्यावर.
यात पण माझी चूक?
हो.
कशी?
माझ्या आधी तिच्यावर प्रेम केलंस ना म्हणून.
आता मला माहित होतं का तू माझ्या आयुष्यात येणार आहेस ते?
मग थांबायचं ना थोडा वेळ, भेटले असते मी. देवाजवळ प्रार्थना करायची, उपवास करायचे, पण नाही. तुम्हा मुलांना धीर कुठे असतो? एखादी हॉट मुलगी दिसली की कोकम खाल्ल्यासारखं करतात. हॉर्मोन्स मला पण आहेत, मी थांबले ना.
अगं कुठं थांबलेस? किती भरभर चालतेस, भरभर बोलतेस. थांब ना गौरी, गौरी, गौरी थांब ना ग. का पळतेस? थांब.
थांबते, पण तू पळून गेलास तर तिच्यासोबत?
तुला विश्वास आहे ना माझ्यावर?
नाही.
<laughs> कसली गोड आहेस तू. खाऊ तुला? हं? गौरी, अगं कोणी आपल्याला लांब करणार नाहीये. रितिका काय, तू सुद्धा मला तुझ्यापासून लांब करू शकत नाहीस. तू फक्त विश्वास ठेव ग. गैरसमज हा मॅगी सारखा असतो गौरी. समजून नाही घेतलास ना तर 2 मिनिटात होतो. तो आपल्याला होऊ द्यायचा नाहीये. हं? आणि देव बाप्पा बघतोय ग. प्रेमाच्या परीक्षेत तो आपल्याला फेल नाही करणार.
किती झाले?
76.
करते. इथून निघाले ना की पहिला फोन तुम्हाला करते. सर.
हं?
अरे समोरासमोर बसून काय मेसेज करता एकमेकांना? उठ. हा, हो हो. नाही ना. I love you too. Okay, bye.
काय ग, कोणाचा फोन होता?
बाबा. मी सगळं सांगते हा त्यांना. आमचं इतकं कमाल बॉन्डिंग आहे माहितीये, सेम टू सेम गौरीसारखं. ती पण तुम्हाला सगळं सांगते ना. आई, तुम्ही किती छान जेवण बनवता हो. मी आईला सांगितलंय की तुमच्या सगळ्या रेसिपी फॉलो करायला.
काहीतरीच असतं तुझं. पण खरं सांगू, बरेच जण मला म्हणतात सुद्धा, काकू तुम्ही घरगुती का होईना खानावळ चालू करायला पाहिजे. काय हो, मी काय म्हणते,
0. चुकलंय ना गणित, तर शून्यच येणार.
हे असं असतं आमच्याकडं.
किती क्यूट आहात तुम्ही दोघं.
पण काय ग, गौरी कधी बोलली नाही तुझ्याबद्दल ते?
ही गौरी पण ना, तुम्हाला माहिती आहे ना ही कशी येते, कधी कुणाला काहीही नीट सांगत नाही. म्हणजे आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करतो, मी तिची एवढी चांगली मैत्रीण आहे. We are like buddies. म्हणजे जी गोष्ट मला हवी असते ना तीच गोष्ट तिला हवी असते. पण जेव्हापासून तिने जॉब सोडलाय ना, मी खूप मिस करते माहिती आहे तिला.
सांगायचं नव्हतं गौरी, मला सांगायचंच ना, नाही सॉरी.
गौ, जॉब सोडलास तू कधी? आणि बोलली नाहीस ते काय हो? काय म्हणतीये ही?
रोहिणी मला सांगितलं होतं तिने.
हो का? आणि मग मला कधी सांगणार होता? हे तुमच्या बापलेकीचं जे काही चालतंय ना ते मला अजिबात पटत नाही.
31 नापास.
बाबा, I am sorry, मी तुम्हाला सांगणारच होते पण.
ती मुलगी गेली की बोलू आपण.
बाबा, तिने जॉब नाही सोडला, मी मस्करी करत होते. <laughs> बघा मी हसते. ती खोटं नाही बोलली, मी बोलले.
शाळेमध्ये स्कॉलरशिपची मीटिंग आहे, जाऊन येतो. मला रात्री यायला उशीर होईल. हं?
राजकुमारी,
हो.
तुम्ही पुन्हा त्या अरण्याच्या दिशेने जाऊ नका. आज हे राजपुत्र श्रीपती तिथे होते म्हणून त्या ब्रह्मराक्षसापासून तुमची सुटका होऊ शकली.
थोर उपकार झाले तुमचे आमच्यावर महाराज. आम्हाला आपले प्रेम कबूल आहे. तुमचे हे मसल्स, तुमची ही स्माईल, तुमचं हे डौलदार पोट, मनावर ताबा घेतलाय तुम्ही. आमच्यासाठी तुम्ही राघोबा नाही काही, वाघोबा आहात.
आलोच.
दिन्या, यो प्रयोग नक्की फसतोलय बघ.
भाऊजी, यावेळी मुंडावळ्या कन्फर्म. मागच्या वेळी चुकीच्या पेटीत मतदान केलं, पण यावेळी उमेदवार पडणार नाही. मी विचारलं तिला, तिला मुलंच आवडतात आणि तिचं मन कुणीतरी मोडलंय माहितीये. बदमाश मुलगा होता तो एक नंबरचा. माझा शाप आहे, त्यांचं भलं नाही होणार साले भिक्क.
ए ऐक ना, त्यांना शिव्या देऊन काय होणार आहे? तू हा विचार कर ना, त्यांचं ब्रेकअप झालं नसतं तर तुला रितिका भेटली असती?
अगं ए, काय बोलतेस? हे बाबा, तिच्यापासून लांब राहा, डेंजर आहे ती.
भाऊजी तुम्ही गप्प बसा. दीप्तीच्या वेळी पण तुमचं ऐकलं होतं, पण यावेळी माझा प्रचार मी एकटा करणार, अपक्ष उमेदवार म्हणून.
राघोबा, कसं करता हो तुम्ही? माझा घसाच बसला एवढे डायलॉग बोलून.
हो, थांबा, मी पाणी आणतो तुमच्यासाठी.
क्यूट आहे नाही राघोबा? माझं सगळं ऐकतो. तसं लग्नासाठी राघोबा पण चांगला ऑप्शन आहे नाही? चालेल ना तुला? लग्नानंतर आपण नातेवाईक होऊ. कसं आहे, आपलं नातं टिकून राहिलं पाहिजे. मग कुठलं ते नंतर बघू. ही आहेच इथे, सांगायचंच ना मला शिवा, तू पण ना.
पाणी.
राघोबा, आम्हाला तुमचे प्रेम मान्य आहे.
तू का आलीस इथे? बाहेर जा.
काय करशील? ओरडशील? ओरड ना. ओरड ना. ओरड की मी ओरडू?
रितिका, निघ.
रितिका, किती व्हेरिएशन्स ऐकले त्या नावाचे. Ritika, I love you. Yes, right there. Yes.
झालं तुझं?
Shiva, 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 what did you see in her? Is she good in bed? हां, मी कुठे कमी पडले की ती जरा आती आहे.
माझ्यापेक्षा जास्त पॅशनेटली किस करते ती तुला. कम्पेअर करून बघ, बघ ना, बघ बघ.
ए लांब.
शिवा, नको ना लांब करू मला. तुला जशी हवी तशी वागेन. मी मारलं ना तुला, तू पण मार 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 मार.
रितिका.
जेवणानंतर ना सोलकढी कंपल्सरी केली पाहिजे. काय सुख आहे यात, कमाल. तू घेतली नाही? घे. काय झालं? माझी उष्टी आहे म्हणून का? ओ हे पण मला वाटलं की तुला उष्ट चालतं. प्रत्येक मुलीला ना कळायला हवं की मॅच किती इम्पॉर्टंट असतो. तू एकदा आम्हाला एकत्र बघ आणि मग त्या जागी स्वतःला इमॅजिन कर. मटणासोबत गवारची भाजी, ये कसं वाटतं ते. शी. किती वर्ष सोबत आहोत आम्ही, शिवा आणि मी. किती रात्री सोबत घालवल्यात माहितीये. किस्सा तर काही काउंटच नाहीये ग. वीकेंडला ना दोघांमधनं अशी हवा जायला सुद्धा जागा नसायची, असे असे क्लोज असायचो असे, you know ना, असं कळलं असेल, तेवढी हुशार आहेस तू.
तो राहूच शकत नाही ग माझ्याशिवाय. त्याला ना सवय झाली आहे माझी. तू आहे ना ती मध्येच येते ना ॲड, ती आहेस जी कधीही स्किप होऊ शकते.
किती डेस्परेट झाली आहेस यार तू. नाही, बरोबर आहे तुझं. प्रत्येक मुलीला कळायला हवं, मॅच इम्पॉर्टंट असतो. आता बघ ना, तो किती साफ मनाचा आहे आणि तू उष्ट्या मनाची. आता तू आम्हाला एकत्र बघ, परफेक्ट मॅच. हे किती वर्ष एकत्र होतात तुम्ही? 2 वर्ष का? पण त्याला 2 महिने पण नाही लागले का माझ्या प्रेमात पडायला? म्हणजे तुझ्या so called weekend diaries fail झाल्या अगं. आणि कसं आहे ना, मोजताना आपण दिवस मोजतो, रात्र नाही. प्रेम पलंगावर होत नाही हे जर तुला कळलं असतं ना, तर ही वेळच आली नसती अगं. असो, त्याची सवय मोडली आता. वाईट होती ना, आता तू पण मोड तुझी सवय, कारण तू आमच्यात घंटा आग लावू शकत नाहीस.
रॉकेलचा पिंप घेऊन आले ग मी. काय बोलते. चांगली मुलगी आहे ती, फक्त तिने हे करायला नको होतं. सॉरी शिवा.